रणजितसिंह नाईक निंबाळकर पुन्हा माढ्यात, उमेदवारी मिळण्याची ठोस कारणे कोणती? खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपाने पुन्हा एकदा माढा लोकसभेची उमेदवारी ही जाहीर केली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळण्याची कारणे काय आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहताय Sahyadri News Network. माढा लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेची निवडणूक लढवण्याचे पक्षाकडे मागणी केली होती. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पक्षांतर्गत विरोध हा होताना दिसत होता. मात्र भाजपाने पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना संधी दिल्यामुळे पक्षांतर्गत विरोध आता राहणार नाही. पक्षासाठी सर्वांनीच एक संघपणे काम करावे लागणार आहे. असे असले तरी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळण्याची कारणे कोणती आहेत ते आता आपण पाहूया. पहिलं कारण म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी बारामतीला जाणारे अतिरिक्त पाणी हे सांगोला, माळशिरस आणि पंढरपूर या भागात आणले आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी डायरेक्ट शरद पवार यांना स्वतःच्या अंगावर घेतले आहे. शरद पवार यांच्यावर त्यांनी टीका देखील अनेक वेळा केली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पूर्वी मंजूर झालेल्या सिंचनाच्या अनेक योजना या पुनर्जीवित करून त्या योजनांना मंजुरी घेऊन कामाच्या टेंडरची प्रक्रिया ही त्यांनी सुरू केली आहे. पिण्याच्या आणि सिंचनाच्या अनेक योजना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मार्गी लावल्या आहेत. त्यामुळे ओसाड जमिनी ह्या आता बागायत होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तिसरे कारण म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस आणि माण खटाव या मतदारसंघामध्ये सिंचनासाठी भरीव असं केलेलं काम. चौथं कारण म्हणजे फलटण, माळशिरस, पंढरपूर या तालुक्यातून जाणारा पालखी मार्ग, या पालखी मार्गाचे काम पूर्ण झाल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळाला आहे. रस्ते चांगले झाले आहेत. 1 लाखाचे मताधिक्य मिळालेल्या माळशिरस तालुक्यात देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी चांगलं काम त्यांना करता आलं आहे. तसेच उत्तमराव जानकर यांना पुन्हा जवळ करून मोहिते पाटील यांच्या विरोधातील मताचा गट्टा हा आपल्यासोबत ठेवता आला आहे. एकंदरीतच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेल्या कामामुळे तसेच जरी मोहिते पाटील यांनी विरोध दर्शवला तरी निवडून आणण्याची हमी ही आमदार सर्व मतदारसंघातील आमदारांनी घेतल्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे पारडे हे जड झालं आणि भाजपाने त्यांना पुन्हा एकदा माढा लोकसभेची उमेदवारी ही जाहीर केली आहे. या सर्व कारणामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची माढ्यातील उमेदवारी ही त्यांना पुन्हा एकदा मिळाली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.